नमस्कार मंडळी. तर आज आहे आपला सगळ्यांचा आवडीचा दिवस, तो म्हणजे आपलं आज आहे शिवजयंती. आणि पूर्वा रांगोळी काढते. प्रथमेश काल रात्री, तुम्हाला मी दाखवते, प्रथमेश काल रात्री गेलेला कुठे, आमच्या इकडे गणपती मंदिराच्या तिकडे सगळी आपली शिवजयंतीची तयारी सुरू असते ना, शिवजयंतीची तयारी सुरू असते, तर तिकडे तो गेलेला. तर पिल्लू बापरे, कारण तो रात्री खूप उशिराने गेलेला ना. ती मी तुम्हाला दाखवते तो कसा एकदम उभी राहिलेली ती, आणि तो येईपर्यंत ती काय गपचूप बसली नव्हती. तिला किती वेळा म्हटलं, बाळा ते दादा खूप उशिराने येणार आहे का, सकाळी येणार तो. आणि त्याने मला सांगितलेलं की मी सकाळी येणार म्हणून. तर त्याला म्हटलेलं असं म्हण ना, म्हणजे मध्यरात्री येऊ नकोस, कारण मध्ये रस्ता बरोबर नाही आहे ना, नाहीतर मी येईन तुला घ्यायला. तर ती रात्रभर म्हणजे जितका वेळ तो आला नाही, 3 तास तिथं ते खिडकीजवळ बसून बसली, म्हणजे दाराजवळ. तर तुम्हाला दाखवतो मी तो व्हिडिओ. आणि पूर्वा करते रांगोळी काढते, मी तुम्हाला दाखवते. आणि आपली ही सगळी झाडं छान छान. प्रथमेशने आज लवकरच झाडांना पाणी टाकलंय. आणि ए पूर्वा बघ ना, हे वालं झाड आहे ना पूर्वा, कटर आहे ना, कळलं का पूर्वा? झाडांचं कटर आहे ना, तो कटर झाडं कट करण्यासाठी मला कटरच घ्यायला गेलं, कारण ना कैचीनी कापले जात नाहीत एकदम.
बोल ना.
ते जे जे झाडांची खोड आहेत ना, ती एकदम खूप अशी जाड जाड झालेत, तर ते आता कट होत नाहीत. पूर्वी कसं ना नाजूक होते तोपर्यंत कट व्हायचे, आणि आता त्याला कटरच लागणार आहे तो. आणि माझं जे मनी प्लांट आहे ना, ते आधी बघा मी कसं गपचूप गपचूप कुठून कुठून म्हणजे ना जे मोठी मोठी झाडं, काय म्हणतात त्याला, मोठी मोठी दुकानं, शोरूम आहेत ना, तिथून मी थोडी थोडीशी आणली होती गपचूप.
आई जरा बघ ना.
आणि ते आता किती मोठी झाली आहे तुम्हाला दाखवते मी.
आई.
काय बोल, तुम्हाला दाखवते, थांबा. बोल.
कारण
पूर्वा, त्याच्यापेक्षा मोठी काढ ना अगं, एवढी छोटीशी काढून काय करणार आहेस गं रांगोळी? आणि तुला आडवं काय काढायची गरज आहे, तू हे करू शकतेस. मला असं वाटतं की खूप छोटी आहे पूर्वा रांगोळी गं. आणि हा आपला मनी प्लांट त्याच्यानंतर बघा इतका वाढला आहे. घराच्या आतमध्ये सुद्धा भरपूर मनी प्लांट आहे. आणि नंतर हा सुद्धा आपला मनी प्लांट खूप छान असा वाढला आहे.
थोडासा असा वरती घेऊ का मोठा? इथे थोडासा मोठं घेऊ का?
थोडं मोठं घे हां, आणि त्या साईडून पण थोडीशी वाढव.
नको.
थोडी मोठी असायला पाहिजे ग रांगोळी.
नाही नाही.
तिथं दिवा वगैरे लाव हां संध्याकाळी.
बरोबर आहे एवढं.
आणि लवकर ग पूर्वा, टाईम वेस्ट नको करूस. मी जाते हा, सॅन्डविच बनवून आणते तुझ्यासाठी.
जर खाली घेशील ना तर तुला तिकडे त्या साईडला पण वाढवायला लागेल.
एवढा. हा, बघ ना एवढा.
हां, त्या साईडला पण घे, नाहीतर त्याचं ना हे बदलून जाईल. नाही पूर्वा, शेप बदलून जाईल. अजून पुढे घे, शेप बदलतोय त्याने. आता आपण जाऊया. मी आज काय करते ते तुम्हाला दाखवते. मी आज सँडविच बनवायला घेतलं आहे. पिलू कुठे गेली रे? मला ही प्रथमेशने आज एवढी छान कोथिंबीर आणली आहे ना, ती मला निवडायची आहे आणि तिला जरा वेळ जास्त झाला आहे, बाहेर ठेवली आहे तर ती थोडीशी नरम झाली आहे. मी आता ओल्या कपड्यात बांधलं ना तर परत टवटवीत होऊन जाईल. तर आत्ता मी बनवते आहे बघा सँडविच. तर त्यासाठी मी आता इथे थोडंसं बटर लावून भाजून घेतलं आहे आणि ही आपली हिरवी चटणी करून घेतली आहे. आता मी सँडविच करायला घेते. सारखं सारखं काय करते झेंडा?
हा. ओके.
झेंडा खूप जास्त मोठा नाही झाला?
मोठाच घ्यायचा आहे.
हां हां, मोठा आहे, बरोबर आहे, छान आहे
हे बघ.
सँडविच. आता हे सँडविच रेडी आहे.
सँडविच.
आणि ओव्हनमध्ये ठेवलायस कोणता? दाखव दाखव दाखव.
सँडविच.
आणि हा आहे ओव्हनमधला आपला एअर फ्रायरमधला.
हे घे, हे घे,
ताई रांगोळी काढते ताईसाठी. पूर्वा
हे घे, खा.
मला जरा फोटो काढू दे जरा. हे थांब हा पतू, थांब पतू, जरा साईडला हो ना, जरा ऊन पकडून ना. पूर्वा, प्रथमेश कसं झालंय
बघ मस्त झालं.
सँडविच?
मस्त आहे, शिजलंच नाही.
कसं झालंय पूर्वा? आणि हा आपला एअर फ्रायमध्ये आहे ना तो आहे, एकदम छान मेल्ट झालाय. पिल्लू कुठे गेली ग? ही बघ. तू तिकडे काय करते बेटा? तिकडे काय करते मला सांग.
भूक लागली तुला?
भूक लागली बाळ?
मला थोडी चटणी कमी लाव ना.
चटणी जरा सुद्धा तिखट नाहीये पूर्वा.
महाराजांच्या कुत्र्यात, महाराजांचा पाळीव कुत्रा होता ना,
वाघ्या नाव होतं त्याचं.
त्याचा पण पुतळा बनवलाय. ताणी सांगितलेला मागच्या वेळेला ना तू. वाघ्या. हा पिल्लू, इथे.
गनिम असू दे किती बी हुशार, किती बी हुशार.
तुझी तयारी कधी होणार?
मी साधी साडी नेसते.
प्रथम ही व्हिडिओला कॉपीराईट येईल माझ्या.
घेऊन दे महाराजांसाठी काय पण.
त्याला ना अशी लाईन खेचायची पूर्वा.
खेचली मी.
ती लाईन आणि अशी तू खेचत खेचत हे कर, तू सरकवती हळूहळू, तसं नको करूस. तिथं काय चाललंय बघ पिल्लूचं. 6 वाजायला आले.
आत्ताशी 5 वाजलेत बघ. कुछ भी भैया.
तुझी तयारी कधी होणार मग?
होऊन जाईल. मी साडी साडी नेसणार आहे, नऊवारी नाही नेसणार आहे.
का ग? जर का तुला लिहायला प्रॉब्लेम होतोय ना, तर तू काय कर माहिती आहे?
त्या बाटलीमध्ये नाही होत.
इथे काय नाही.
ते असंच टाकावं लागणार मला असं.
हां, खाली लिही आधी.
नाही, मी पेनाने लिहिणार आहे.
दुसरा कलर लिही.
पहिले स्केलने असं करणार मी, असं असं.
हां, मग? हां.
आणि नंतर मग मी लिहिणार आहे.
हां, मग लिही ना मग.
पेनाने नंतर मग हे करणार.
तू घाबरू नको, लिही बिंदास लिही.
कसं आहे?
हां, एकदम छान, एकदम सुरेख. मग सगळा उचलून सगळा पसारा तू झोक्यावर ठेवलास.
पण मी हे केलंय बरोबर.
आता इथून पुढे तू कधी साडी नेसणार सांग? हां.
कुठे मला घाई करून जायची आई?
घाई करून कुठे जायचं म्हणजे आज तू
मला माप घेऊन दे, जा, शांत बस.
मी चहा बनवते तोपर्यंत.
पतूला उठव ना.
अगं, तो उठत नाही, मी उठवते, थांब. तर आता मी त्या दिवशी जी खरेदी केलेली ते तुम्हाला दाखवली नाही. एक काही ना काहीतरी रोज काही ना काहीतरी असतं, त्याच्यामुळे नाहीच जमत करायला. आता बघा, मी तेव्हापासून मला एवढी गरजेची आहे ना ही कढई, तरीसुद्धा मी वापरली नाही, कारण की ते तुम्हाला मी दाखवली नाही अजून. आत्तासुद्धा मला मिक्सिंग बाउलसाठी, म्हणजे मिक्सिंग बाउल म्हणून सुद्धा मी हिलाच यूज करणार आहे. म्हणजे एखादं पीठ वगैरे मळताना इतकी मजबूत आहे ना, एकदम छान जाड आहे एकदम. <laughs> आणि तिची प्राईस हे बघा, 800 रुपये इतकी आहे. आणि किती किलोची असेल मला वाटतं ह्याच्यामध्ये दिलं असेल ते प्रथमेश. तर आता संध्याकाळ झाली आहे, त्याच्यामुळे हे असं दिसतंय. तर थोडं उजेड कमी पडतंय. पण तू समोरची लाईट लाव ना, समोरची लाईट लाव ना. तर ही अशी भरपूर मोठी अशी माझ्याकडे कढई आहे. तर मी याला म्हणजे मिक्सिंग बाउलसाठी सुद्धा, मिक्सिंग बाउल म्हणून सुद्धा यूज करेल. काही तळायचं असेल तर, भाजी करायची असेल तर. आणि माझं जी कढई आहे ना माझी, जी भिडाची कढई आहे त्याच्यापेक्षा अशी मोठी आहे. पितळेची कढई आहे ना त्याच्यापेक्षा सुद्धा मोठी आहे. म्हणजे थोडी त्या पितळेच्या कढईत कधी कधी ना मला काही करायला नाही होत जमत, कारण ती जरा लहान आहे म्हणून. आणि भिडाच्या कढईतसुद्धा तर मी जास्त करून फ्राय करायचं असेल तरच करते, पण आता तुम्हाला रेसिपी दाखवण्यासाठी मला ही बरी पडेल ना, म्हणून मी ही कढई आणली आहे. खूप छान आहे. म्हणजे असं जर का आपण पातळ घेतलं ना भांडं तर ते असं इथून तिथून चपटं होणार, त्यापेक्षा हे मजबूत झालं एकदम छान, आयुष्यभर चालेल अशी कढई. तर एकदम सुंदर अशी छान कढई ही मी घेतली आहे 800 रुपयाला. आणि हे कप घेतलेले आहेत, त्यातली एक बघा 80 रुपयांना आहे. सॉरी, मला रात्री दिसत नव्हतं, तर मी म्हटलं की हा 80 रुपयाचा कप आहे, तर हा 80 रुपयाचा नसून 69 रुपीजचा आहे. तर बघा लांबून दिसत असेल, ह्याला अशी अशी डिझाईन आहे आणि भरपूर मोठा आहे. आमच्याकडे जे नेहमी मी सकाळी चहा प्यायला जे पेले घेते ना, ते पेल्यांपेक्षा जास्त चहा याच्यात बसतो. पण ती जोडी असावी. आणि प्रथमेश पूर्वा असे माझे दोन मुलं आहेत. तुम्ही बरेच वेळ विचारता की तुला मुलं किती आहेत, तुला मुलं किती आहेत, आणि प्रत्येक व्हिडिओत सांगितलं तरी सुद्धा विचारतात. कारण नवीन नवीन जे येतात ते रोज विचारतात तुला मुलं नक्की आहेत की नाही. तर मला 2 मुलं आहेत, मग मला 2 वस्तू घ्याव्या लागतात. सगळ्याच वस्तू कढई मी वापरणार आहे म्हणून मी एकच घेतली आहे, नाहीतर ती घ्यायची असती तरी पण 2 घ्याव्या लागल्या असत्या. तर हे आहे ते पेले, हे कप आहेत ते मी घेतलेले आहेत. ते मी असेच घेतलेत की कारण की मी चहा वगैरे प्यायला जर का दिलं तर मुलांना. आणि खरं तर कप मी मुलांसाठी घेतलेले आहेत या दोघांसाठी, आणि हे सेम घेतलेत, हे प्रथमेश पूर्वासाठी घेतलेत हे कप. ते खूप मोठे आहेत, कारण मी त्यांना बोर्नविटा प्यायला देते ना, तर ते त्या याच्यात देईन ना, म्हणून हे 2 आणलेले आहेत. चांगले मोठे आहेत, त्याच्यामध्ये एक ग्लासापेक्षा जास्त दूध बसेल. आणि हा ग्लास भरपूर मोठा आहे. कारण काय होतं ना, सकाळी सकाळी मी गरम पाणी पिते आणि अधूनमधून सुद्धा पिते. आता रात्री आजपासून तर मी रात्रीचं गरम पाणी पिणार आहे परत रात्री झोपताना. तर हा ग्लासाने जर का आपण स्टीलच्या ग्लासाने पाणी घेतलं ना, स्टीलच्या कपने जर का आपण म्हणजे ग्लासाने प्यायलो ना, मला आवडत नाही स्टीलच्या ग्लासाने प्यायला, कारण त्याने चटका बसतो हाताला. त्यापेक्षा ह्याच्यामध्ये आणि ग्लासामध्ये ना कमी पाणी मावतं, आणि हा ना 1.5 ग्लास आहे पाणी, म्हणजे मी एका वेळेला तेवढं पाणी तरी पिऊ शकेन, म्हणून मी हा मुद्दामच हा मोठा कप घेतला आहे, म्हणजे याच्यापेक्षा हा मोठा आहे. मुद्दामच मी मोठा कप घेतला आहे. तो कॉफीचा आहे, पण हा स्पेशल मी माझ्यासाठी घेतला आहे. आणि हे 2 कप घेतलेले आहेत. हे तुम्हाला कदाचित व्हिडिओमध्ये दिसत नसतील, पण मी तुम्हाला आता जेव्हा इथून पुढे आता यूज करेल ना, मी मुद्दामच व्हिडिओमध्ये अजून वापरले नाहीत, कारण की मला हा व्हिडिओ बनवायचा होता की मी नक्की खरेदी काय काय केलं आहे. तर त्यासाठी मला खूप दिवसांपूर्वी, याच्या आधी मी 7-8 महिन्यापूर्वी गेले होते डीमार्टला ना, तेव्हा मला हे कप घ्यायचे होते. तर खूप खरेदी झालेली आज, तेव्हा पण असंच झालेलं, भरपूर खरेदी केलेली, मग मी हे नाही खरेदी केलं. तर पूर्वाला मी म्हटलं, अगं हे ना कप तिथे ना इतके सुंदर होते. तर ती म्हटली, अगं आई मला पाहिजे होते, ते का नाही आणलेस गं? मग म्हटलं आता ह्यावेळी ते भेटले तर आणले. असे ते आपले जुन्या काळामध्ये नाही म्हणजे दुधाचे जे कॅन असतात ना, काय म्हणतात त्याला, दुधाच्या किटली, त्याच्यासारखे असते ते. खूप छान, मला खूप आवडले हे. याचा कलर तुम्हाला दिसतोय ना, त्याच्यापेक्षा खूप असा जरा डार्क आहे. हा पिस्ता कलर आहे आणि हा हे मी प्रथमेश पूर्वासाठी आणलं आहे आणि ह्याची प्राईस 119 रुपये आहे एकाची. असे मी हे 2 आणले, ते सुद्धा व्हिडिओसाठीच आणले खरं तर. मला एक बऱ्याचशे व्हिडिओ असे म्हणजे मी काही पिण्याचं काहीही बनवेल ना तर तेव्हा वापरेल म्हणून मी ते ठेवले. पण तुम्हाला सांगू काय आता, हे बघा हा कप आणला, हे ग्लासेस आणले, पण व्हिडिओ नाही बनवलं. पण मुलं गपचूप गपचूप हे कप आत्तापर्यंत वापरतायत, जेव्हापासून आणलाय तेव्हापासून. त्यांना साध्या ग्लासात पाणी गोड नाही लागत. मग आता ते जेव्हापासून आणलंय ना तेव्हापासून घेतात, वापरतात आणि गपचूप धुवून ठेवतात, कारण की मी व्हिडिओ बनवली नाही म्हणून. तर त्यांना सांगितलेलं मी, अरे वापरू नकोस, आधी मला व्हिडिओ करू दे, नंतर वापरा, पण ऐकतील तर. आणि हे सुद्धा ग्लास मी त्याच्यासाठीच आणलेत, कारण की कधी कधी आता त्यांचे पप्पा जेव्हा येतात मग मुलांचे लाड असतात, आईस्क्रीम वगैरे खायचं, मग तेव्हा त्यासाठी आईस्क्रीमसाठी हे कप आणलेले आहेत खरं तर मुलांसाठी, आमच्या दोघांसाठी पण आहे, म्हणजे हे आमच्या दोघांसाठी आहे खरं, आणि मुलांसाठी हा आहे कप. तो प्रथमेशनी एकदम माझ्याकडून घेतला आहे हट्ट करून. हा कप असा आहे, तर तो काहीतरी आणखीन वेगळ्या कामासाठी वापरला जातो. तर प्रथमेश म्हटलं आई घे ना, आम्हाला घ्यायचं आहे घ्यायचं आहे, मग मी हा घेतला. तर हे मी एक नाही घेता 2 घेतलेले आहेत. तर तो प्रथमेशने आत्ताच तो वापरलाय आणि तो त्याने तिकडे तो धुवायला ठेवलेला आहे, आज त्याने ते धुवून ठेवला नाही.
नाही बघितलं तू आता मी हा पण पूर्ण
तर असे हे 2 कप. तर हे कधी त्यांचे पप्पा जेव्हा येतात तेव्हा कोल्ड्रिंक आणतात, म्हणजे मुलं आणतात, ते आणत नाही, ते स्वतः पण पित नाहीत आणि मी सुद्धा पित नाही, पण मुलं मागे लागतात थोडंसं कोल्ड्रिंक प्यायला आणि आईस्क्रीम खायला. मग आईस्क्रीम किंवा फालुदा ते आले की असतं, म्हणून मग हे मुलांसाठी असे कप आहेत हे 2, आणि हे आमच्या दोघांसाठी हे 2 कप असे माझ्याकडे आहेत. तर आता मी आता हे लावणार आहेत माझ्या तिकडे, जिथे लावण्यासाठी माझ्याकडे जी सगळी ती भांडी जी फुटलेली आहेत ती मी आता तिथे लावणार आहे, माझी जी मांडणी आहे तिकडे.
तर आणि हा सगळ्यात ही ऑइलची बॉटली, ही जी बाटली आहे ना, आता मी बॉटली म्हटले, मला बाटली म्हणता येतं, नाहीतर परत कमेंट येईल की हे बॉटली नाही गं बाटली, तर बाटलीच म्हणते मी. तर असाच शब्द सुटतो कधी कधी तोंडातून. तर ही ऑइलची बाटली आहे, ही काचेची आहे, आणली आहे तेव्हापासून प्रथमेश इतका मागे लागला आहे, आई एकदाची व्हिडिओ बनव ना, मला वापरायची ती, आई ती एकदाची व्हिडिओ बनव ना, मला वापरायची ती बाटली. पण ते आज मी म्हटलं चला बनवते, एकदाच व्हिडिओ बनवली आणि आता तो वापरायला मोकळा होईल. तर माझ्याकडून दोन घ्यायला हव्या होत्या, तर मी एकच घेतली आहे. बघूया लागली तर दुसरी पण आणेल. ही मला 175 रुपयाला का 150 रुपयाला पडली, पण छान बाटली आहे, काचेचीच आहे. आणि वरून ह्याला सिल्वर काचेचं नाही स्टीलचं आहे ना आहे त्याला पत्रा. आणि हे बघा ह्याच्यातून तेल किती संपलं आहे हे दिसेल आणि ह्याच्यामध्ये किती तेल बसेल ते सुद्धा त्यात लिहिलं आहे. आता याच्यात तर दिलं आहे की 1 लिटर त्याच्यामध्ये तेल बसेल, नाही अर्धा लिटर, 500 ml तेल बसेल याच्यात. आणि हे सगळं झालं ना. पूर्वा अजून काय आणलं गं? आणि खूप सारे असे मी हे नॅपकिन आणलेत, खूप चांगल्या क्वालिटीचे आणलेत. आणि त्यातला ना हा कलर मला खूप लांबून एक आवडला, तर मी प्रथमेशला म्हटलं अरे जा रे प्रथमेश, बघ म्हटलं तो नॅपकिन केवढ्याला आहे. कारण जेव्हा मला हे जेव्हा सर्व करायचं असतं काहीतरी मी जे बनवलेलं असेल ते फक्त व्हिडिओसाठी, तर त्यासाठी मी हे आणलेलं आहे. तर त्याचं कापड एवढं काही खास नव्हतं, पण मी जे दुसरे घेतलेत ना ते ना खूप छान कापड आहेत. मग मी ते ना 5-6 घेतलेले आहेत. आणि कितीला घेतलेत, 69 69 रुपयाला तो टॉवेल मला पडलेला आहे नॅपकिन. आणि खूप छान आहे तो, म्हणजे क्वालिटी एकदम खूप चांगली आहे. त्याच्यापेक्षा हा काहीतरी 30 का 40 रुपयाचा आहे, पण याच्यापेक्षा तो उलट मोठा पण आहे आणि एकदम छान आहे. थोडासा जाड मऊ आणि शायनी असतो ना वेल्वेटसारखा तसा आहे तो. तर मला तर तो जास्त छान वाटला, म्हणजे थोडेसे पैसे जास्त आहेत पण आहे छान. त्यातून हा आहे, हा आपला जो डिनर सेट आहे ना त्यातला ही प्लेट आहे मोठी, ही सुद्धा मी सर्विंग प्लेट म्हणून आणलेली आहे. तर ही सुद्धा मला रेसिपीसाठीच हवी होती, तर ती मी आणली आहे. एकच खरं तर दोन घेतल्या होत्या, पण जेव्हा आम्ही काउंटरवर गेलो ना तर त्यांनी सांगितलं की, म्हणजे मी दोन घेतल्या होत्या प्रथमेश पूर्वासाठी, तर ते म्हटले की नाही, त्यांनी लेबल लावलेला की ती त्यांनी सेल करायसाठी नाही ठेवली, त्या सेटमधला आहे ना, म्हणून त्यांनी ती परत ठेवून घेतली. मग मग आता परत एकदा जाईल ना. हां, आणि ही मला कितीला पडली माहिती आहे का? 100 रुपयाला ही एक प्लेट. आणि परवा मी ना शहाडच्या डीमार्टला गेलेली, शहाडच्या नाही कुठे, डोंबिवलीच्या डीमार्टमध्ये मी परत एकदा गेलेली, तर त्या डोंबिवलीच्या डीमार्टमध्ये हीच प्लेट फक्त 60 रुपयाला आहे, म्हणजे 40 रुपयाचा फरक पडतोय. तर ही होती माझी खरेदी. आणि आता पूर्वाने रांगोळी काढली, ती आपण बघूया कशी तिने काढली. तिला नाव लिहायला जरा भीती वाटत होती.
शिवराय म्हणून लिहायचं होतं तिला, छत्रपती लिहायचं होतं, पण शिवजयंती लिहायचं होतं, ते तिला लिहायला येत नव्हतं. मी आत्तापर्यंत रांगोळी काढते पण नाव लिहायच्या कधी भानगडीत पडले नाही. तर तिने आज पहिल्यांदा लिहिलेलं आहे बघा. तर तुम्हाला दाखवते कसं केली तिने. तर हिने पूर्वाने अशी रांगोळी काढलेली आहे, खूप छान काढली आहे. ही आहे <clears throat> रांगोळी जवळ. खूप सुंदर काढली आहे रांगोळी, खूपच छान काढलीस ग पूर्वा. पूर्वा ते पिल्लूचं दाखव. अरे बापरे, अरे बापरे.
झालं का? बस का?
हा, एक नंबर.
माझं हे नीट कर ना निधी.
आहे ते व्यवस्थित आहे, नको काय करू ना, तो 5 मिनिटासाठी नेसणार साडी.
हे तुला परफ्यूमचा डब्बा दिसला का गं?
कोपऱ्यात ठेवलायस ना तू?
नाही दिसत आता.
तिजोरी. प्रथमेश, तूच टाइम वेस्ट करतोय, किती आरामात करतोयस तू.
माझे झालं. किती विनवणी करायला लागेल.
चालली.
काय करायचं त्यांना? आपण फोन करायचा की ते फोन करतील?
ताई गेली बाळा, ताई गेली. हं? पिल्लू पोरीला. ताई दादा गेले, पिल्लू गेली. <laughs> जसं काय ते दोघे लगेचच येणार आहेत. हा बाळा. कशी वाट बघते ग. आत्ता प्रथमेश पूर्वा गेलेले आहेत बाहेर गणपती मंदिराच्या इकडे, म्हणजे माझ्या घरापासून जवळच गणपती मंदिर आहे आणि तिकडे हा सगळा कार्यक्रम आहे, तर त्याच्यासाठीच ते हे दोघेजणं गेलेत. खूप सुंदर कार्यक्रम होता, पण कॉपीराईट येईल म्हणून व्हॉइस ओव्हर देते.
कदम से उसके ये धरती कांपे, नाम था उसका अफजल खान.
आओ शिवाजी आओ, आओ हमारे गले लग जाओ.
बाहों में गर्दन दबा करके खान ने पीठ पर खंजर मार दिया. महाराज को शक तभी हो गया जब माँ भवानी का स्मरण किया और फाड़ के रखा पेट खान का, शेर नाखून से वार किया.
असेच कार्यक्रम सगळीकडे व्हायला हवेत आणि आपल्या मुलांपर्यंत आपला जो इतिहास आहे तो पोचला पाहिजे. कॉपीराईट तर नक्कीच येणार आहे, पण तरीसुद्धा मोहच आवरत नाही <laughs> ते गाणं लावल्याशिवाय. मलासुद्धा जायचं होतं खरं, पण पिल्लू घरात असते ना, ती एकटी असते, त्याच्यामुळे मला जाता नाही आलं. आपण बघा किती पण थिएटरमध्ये जाऊन पिक्चर बघू देत, पण जे हे लहान मुलांचे कार्यक्रम असतात ना, ते बघण्याची एक वेगळीच मजा असते ना. प्रथमेश पूर्वा तर लहान असताना बऱ्याच म्हणजे आमच्याकडे जितके पण कार्यक्रम असतील ना, त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये प्रथमेश पूर्वा तर नेहमी असायचेच असायचे. पण आता मुलं जरा मोठी झाली आहेत आणि त्यांच्याकडे वेळही नसतो, त्याच्यामुळे ते आता या कार्यक्रमांमध्ये नसतात. नसतात म्हणजे आता डान्समध्ये भाग वगैरे घेत नाहीत, पण कामं असतात ना, तर कामं करण्यासाठी नक्की जातात. आणि प्रथमेश काल रात्रीसुद्धा त्यासाठीच गेला होता.
तुझ्यासारखीच अभ्यासक भेटले आम्हाला.
तुमच्या
महाराजांबद्दल तिने पाऊण तास ती सांगत होती आणि आम्ही ऐकत होतो.
जिला महाराजांबद्दल ओढ आहे.
म्हणजे कुठे?
तिथेच.
मंदिर.
मग पूर्वा, मी काय बोलते तुला, तू पिल्लूला बघ पहिलं.
ताना.
पिल्लूने मला एवढं सतवलं ना पूर्वा, खूप सतवलं माहिती आहे. त्या दोघांना बोलव, त्या दोघांना बोलव.
यो. काय झालं?
अक्षरशः मला वेड्यात काढलं तिने.
काय झालं? पिल्लू पिल्लू माझी साडी
साडी नाही बाबू, साडी नाही, साडी नाही, साडी नाही, साडी नाही.
बाळा साडी आहे तिची ताईला. काय झालं हिला अचानक एवढं? अगं ती मला एवढं कधीच नाही त्रास देते, आज मला तिने खूपच सतवलं माहिती आहे.
काय झालं?
ते लहान बाळ कसं रडत बसतं तसं केलं तिने आज मला.
काय झालं? काय झालं? काय झालं?
आम्हाला ना असं मला ना असं वाटत होतं की कोणतरी आहे ना या लोकांना वगैरे आपण महाराजांच्या
आई ग, बघाय ना, हे बघाय, <laughs> खाली गेली, खालून आली.
खालून ती सोफ्याच्या खालून मी ओरडली ना, सोफ्याच्या खाली गेली, घाबरून आणि बाहेर पण आलं.
या.
काय झालं? काय झालं? काय झालं? काय झालं माझ्या? अरे काय काय झालं हिला?
अगं तुला मी काय बोलते?
कानचे ऐकण्यासाठी तरसत होते ना एवढा वेळ, एवढा 24 तासापासून ते ऐकायला भेटलं मला.
काय झालं? काय झालं? थांब, शांत बस, शांत बस. काय झालं?
काय ऐकायला भेटलं तुला?
काय झालं? शांत हो, शांत हो.
हे लोक जे दारू महाराजांच्या वाढदिवसा म्हणजे जन्मदिवस.
अजून तिला पप्पी घेऊन दे तुझी. तिला पहिले पप्पी घेऊन दे.
जात पहिलं तू तिला जवळ घे आधी.
हा, तिला पप्पी घेऊन दे, पप्पी घेऊन दे.
ती आधी तोंड फोडणार प्रथमेशचं. <laughs> फोडलं.
मग हे असं मग मी नाही तुला जवळ घेणार.
हे अशी कुठली पद्धत झाली पिल्लू? बघ ते त्याने त्याला कसं केलं तिने.
माझं नाक,
पूर्वा ती मला कधीपासून अशीच करत होती माहिती आहे मला कधी.
माझं नाक गेलं रे, माझं नाक गेलं.
अरे तुला काय झालं पिल्लू?
किती जोरात मारला असेल तिने.
आणि ते असं मला कधीपासून करते.
तिचं नाक पण नाही लागलं, डोकं लागलं मला थोडं.
आई ग. झालं समाधान पिल्लू? हे बघ, हाय हाय
ये.
हाय.
ये ये ये.
हे नको नको, जवळ नको. ए आई, काय झालंय का?
आऊ आऊ.
ती कशी झोपली बघ ना.
तिला काय नाही झालं रे. अरे ती नेहमी मांजर आहे, ते झोपूनच राहणार ना रे.
ते बघ कशी झोपली ती.
चला तर मग आजचाच आमचा दिवस असा गेलेला आहे आणि परत भेटूया आपण आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. बाय.